बंधू येईल माहेरी न्यायाला, बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. नमस्कार मंडळी, मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या कोकण संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण जातोय माझ्या आत्याला माघारी. खरं तर आज बाबा थोडेसे बाहेर मीटिंग निमित्त गेले. तर मग कसं आहे, ह्या गणपती सणाला आहे ना गावाकडे अजून देखील परंपरा आहे की आपल्या बहिणींना माहेरी घेऊन यायचं. पूर्वी कसं बैलगाडी वगैरेने प्रवास व्हायचा, गावोगावी बहिणीला आणण्यासाठी बैलगाडी घेऊन जायची आणि ती बैलगाडी एकदम सजवून घेऊन जायची आणि बहिणीला घेऊन यायची. खरं तर ही परंपरा आज तगायत कोकणातल्या माणसाने टिकवून ठेवली आहे. बहिणीला माघारी जाणं गणपतीच्या सणाला किंवा शिमग्याच्या सणाला हे गावाकडे तर सुरूच आहे. फक्त याच्यामध्ये कमी काय झालंय तर ती बैलगाडी. आता सगळेच भाऊ आपापली मोटरगाडी घेऊन बहिणीला आणायला जातात. तर मी देखील माझ्या आत्याला माघारी जातोय आईसोबत. खरं तर बाबाच मीटिंगलाच गेलेत, त्याच्यामुळे म्हणाले की बाबा तुम्ही सगळंच आज आत्यांना आमच्या माघारी जा. तर काही भेटवस्तू वगैरे घेऊन जातात. तर आम्ही आहे ना थोडंसं काही स्वीट वगैरे घेऊ दुकानामध्ये आणि मग घेऊन त्यांच्या घरी जाऊ. चला इकडे बघा, आमची आई तयार झाली आहे. पाऊस आहे म्हणून रेनकोट घातला नाही ना आमच्या. <laughs> कसा आहे रेनकोट, म्हणजे भिजणारच नाही ना?
होय काय? होय, सत्री मा सापडा नाही गावणार.
आहे.
हां,
पूर्वी कसं जायत नाही, चालत चालत जायत किंवा बैलगाडी आणायला नेत ना असं.
चालत
म्हणजे कोण मोठा माणूस वगैरे असला किंवा असं थोडंसं चांगले घराची परिस्थिती असली, यांच्याकडे बैलगाडी असली तर बहिणींना बैलगाडीतून आणायला जायत ना.
आणि होय,
होय. आता काय मोटर गाडीने आणतात.
मोटर गाडीने हिला किंवा गौरीला तीन सणाला माघारी जायचं असतं.
दिवाळी, गौरी गणपतीला आणि शिमग्याला, असं 3 सणाला माघारी जायचं असतं.
हा होय.
बरोबर.
हं.
चला तर चला मंडळी, आता आपण निघालोय. आज थोडा ऊन पावसाचाच खेळ आहे. चला मंडळी, आरवलीत पोचलो आहे. आता इथे आपण आमच्याच आत्याचं दुकान आहे अभिषेक चायनीज सेंटर, तिथे आलो आहोत. चला आत्याच्या दुकानात आलो आहोत. इकडेच अभिषेक चायनीज सेंटर आहे आरवलीमधलं फेमस. आणि आपला अभिषेक भाऊ आहे. अभिषेक, हा काय घरी?
काय नाही, आहे घरी.
हा ना. चला, गाडी आरवलीमध्येच स्टॉपला लावली आहे अभिषेकच्या दुकानाच्या इथे आणि आता आपण चालत चालत जातोय. थोडंसं हार्डली 5 मिनिटावर आत्याचं घर आहे आरवली मुंबई गोवा हायवेपासून आहे.
हा घेता.
दे पिशवी दे.
अरे
माझी आई झाली आहे म्हातारी आणि आता तिला चालायला जमत नाही.
तसंच चाललं.
<laughs> त्याच्यामुळे आपण कुठे जास्त तिला आहे ना बाईकवरूनच घेऊन जातो. नाही तर पूर्वी आहे ना आम्ही चालत चालत आमच्या कडवईच्या आत्याकडे जायचो, धुलपडीतल्या आत्याकडे जायचो. हे बघा कुरडूची फुलं बघा कशी आलेत.
एकदा दुपारी आले.
कुरडूची आहे ही, कुरडूची फुलं बघ कशी आलेत.
होय, ती याला नवं बांधतील ना नंतर दसरा दसरा झाल्यावर होय.
हा आता हा दसऱ्या बिसऱ्यामध्ये नवं वगैरे बांधतात ना, पण आता पितृपक्ष येतील ना आता पहिले.
ही पहिली पहिली पितृ पक्ष जातील
बरोबर
आणि मग दसरा दसरा दुसरा महालवसुरा मग नवं बांधतात.
बरोबर. चला बघा मस्तपैकी मगाशी घरातून निघालो तेव्हा पावसाने वातावरण केलेलं, पण आता बघा आता छान बघा असं ऊन पडलंय.
महालवसुरा
हे बघा नाचणीचं रोपटा लावलाय बाजूनेच, मध्ये थोडंसं भात लावलंय छानपैकी. बघा पहिलं तर लोक म्हणत डोंगर उतार सपाटावरती नाचणी व्हायची, पडीक जमिनीमध्ये वगैरे लावली तरी व्हायची, पण आता ना लोक शेतामध्ये पण लावतात. आहे ना हे?
होय.
याला हे चिखल करावा लागत नाही ना
चिखल नाही, पण अशी माती खतावं लागते, काटई करावी लागते.
थोडेसे, हा कुदळाने खोदावे लागते. चला सगळीकडेच कुरडू आलाय बघा हे. चला घरं दिसायला लागलेत. तर इथून वाट आहे सरळच. हा ये सावकाश.
हा येतात.
बघा वाट बघा किती भारी वाटते ना, मस्तपैकी अशी दुतर्फा झाडं आहेत, बांबू आहेत आणि मधून जाणारी पायवाट. शिराचा दगड लागला वाटेवरती, भारीच. चला त्याच्या घरी पोचलो. घरी आहे काय कोण? अरे ही आपली आरवलीतली आत्या आहे हा का? चला माघारी आलो आहे. आहे बघा काय काय खाऊ आणलाय बघा. हा अरे अरे टाकला पुढा त्याने.
टाकू नको ना.
चला आईने काहीतरी गोड आणलंय, पहिल्यांदा घावना नाही ना.
घावणे भाकरी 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 आणायचंय घाट माघारी.
हा भाकरी होय ना.
होय.
हा आता काय नाही कोण आणत काय, आता बदलली दुनिया.
आता कोण बिस्किट, आता बिस्किटचं पुढे आता पण तेव्हा
<laughs> आणि खाऊ. चला आल्या आल्या मस्तपैकी कोरा चहा आलाय.
ते जो
चला आमच्या आत्याची नात बघा, रुई नाव आहे, रुई रुई
रोई
रुई. आ
पप्पी घेते पा पा हा.
पाग येते बदमाश. अरे बापरे, नाही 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 खायचं नाही, खायचं नाही, नाही खायचं रुई, रुई खायचं नाही.
शी
आ
नाही खायचं.
अरे बापरे.
शी नाही खायचं.
आणि हा बघा, हा दादा आहे. दादा दादा खाऊ खातोय, खाऊ खातोय, खाऊ खातोय.
दादू दादू ए दादू खाऊ खातो, खाऊ खातो, खाऊ खातोय दादू माझा खाऊ खातोय.
चला आका आता थांबत नाही, निघतो पटकन.
हा जरा नाही झालं आता जेवण झालं.
जेवण बापरे, आता आमचे आका तर आमचे जेवल्याशिवाय पाठवणार नाहीत.
हा हा
आता 3 ठिकाणी जेवायला लागेल पण आका मग आता. <laughs> चला मंडळी, आल्याला बघा आता घरातून निघालो आणि इथे पोचलो, पण जिथे जाणार तिथे आता जेवावं लागणार, कारण आपण आहे ना आपल्या आत्या कुठल्याच आहेत ना आपल्याला जेवल्याशिवाय घरी पाठवत नाहीत. सो आज आपल्याला 3 ठिकाणी जेवण होणार आहे. आहे पण आल्याला जेवायला घेतले. चला चला मंडळी, छान असं जेवण झालंय. मगाशी आलो होतो तेव्हा ऊन होतं, पण आता बघा धो धो पाऊस पडतोय असं वाटतंय. पण हा पाऊस आहे ना काही वेळेपुरताच असणार आहे, कारण सध्याच्या दिवसांमध्ये कसं आहे ऊन आणि पाऊस याचा खेळ चाललेला असतो. सो कधीही तुम्ही या दिवसांदरम्यान जरी ऊन असेल आणि तुम्ही म्हणाल की आता पाऊस नाही येणार तर छत्री घेऊन नाही जाणार, तर त्याच वेळी पाऊस येईल आणि ज्यावेळी तुम्ही छत्री घेऊन जाल त्यावेळी तुम्हाला ऊन भेटेल. तर असा सगळा ऊन पावसाचा खेळ असतो. बघा आता पाऊस गेला. <laughs> ही निसर्गाची किमया आहे सध्याच्या दिवसांमध्ये. चला इकडे आमचा छोटू अंगणात खेळतोय. ए आमची रुई बघा, दात येत आहेत रुईला. चला बा, चला आता निघतो आम्ही. हा टाटा टाटा.
चला या बाय, टाटा कर काकांना, टाटा कर.
चला मंडळी, आता थेट आरवलीमधून आपण कडवईला जातोय. मुंबई गोवा हायवेला बऱ्याच अशा गाड्यांची आहे ना संख्या वाढायला लागली आहे, कारण आता चाकरमाने आपल्या म्हणतात ना गावी कधी एकदा पोचतोय असं झालंय सगळ्या चाकरमान्यांना. चला मंडळी, आता आपण आहे ना आपल्या कडवई किंजळकरवाडीतल्या आत्या जी आहे आमची जनी आका, तिच्या घरी चाललोय. बघा हे ऊन पावसाचा खेळ चालूच आहे, पण निसर्गाचं रूप बघा किती भारी वाटतंय ना, सगळीकडे हिरवगार एकदम फ्रेश. एक पावसाची सर आली की परत थंड वातावरण, मग थोड्या वेळापुरतं परत एकदा गरम वातावरण, तो असं आहे. चला आता आपण आहे ना आपल्या कडवई किंजळकरवाडीतल्या आत्याकडून भेटून आता धुलपवाडीत चाललोय. चल चला बहिणी भेट.
चल मग हा.
चला पटापट आता आहे ना आपण किंजळकरवाडीतल्या आत्याकडून आता धुलपवाडीतल्या आत्याकडे जातोय. थोडा आत घाई गडबडच आहे आमची, पटापट पटापट असं गाडीवरून जाता येतं. ॲक्च्युली एक फायदा पण आहे गाडीवरून जाण्याचा. कसं आहे, पूर्वी आम्ही आईने मी चालत चालत यायचो पूर्ण मधल्या वाटेने डोंगरातून, पण आता गाडी आहे तर गाडीने फिरताना आईला थोडासा आराम मिळतोय, ते एक चांगली गोष्ट आहे. चला आता आपण धुलपवाडीतल्या आत्याकडे जाऊया. तर आत्ता आपण आहे ना आपल्या धुलपवाडीतल्या आत्याच्या गावाला पोचलो आहोत, वाडीमध्ये पोचलो आहोत. बघा इथे भात शेती आणि ही बाजूला बांधावरची पायवाट. चला
तू नरडा आहे.
होय, किरवीन केला नाही, किरव्या असतील इकडे.
इकडे कुठे एवढ्या केली असते?
होय, येत असतील, पाण्याचा प्रवाह आहे ना, उतार आहे. अरे अबे लोंबे आल्या भाताला.
कुठलं? होय होय.
हा
फसवलं. हा, आता गणपती झाल्यावर होय.
होय, हे लवकर भात आलंय. तर ही आमची आहे धुलपडीची आत्या. आता सगळ्याच आत्यांचं वय झालंय. किंजळकरवाडीतली आत्या आमची आजारी असते, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवलं नाही. आका बरी आहेस ना?
हम्म.
होय. चला आता आत्याला भेटून आता आपण परत एकदा घरी जातो. पण आमचा आहे ना प्रकाश दादावरती काहीतरी सूप वगैरे ओळतोय. मंडळी कसं आहे, ह्या गणपती उत्सवामध्ये आहे ना पूर्व आहेत, म्हणजे पूर्वा हे नक्षत्र असलं की मग वंशे असतात. तर वंशे म्हटलं की मग बांबूने, मानगा प्रकारातल्या बांबूने सुपं ओवलेली तुम्हाला पाहायला मिळतात. आणि या सुपांचं महत्त्व खूप असतं वंशाला. तर बघा आमचा प्रकाश दादा आहे ना, तर इकडे सुपं ओवतोय. तर बघा हे बघा किती छान छान अशी सुपं आहेत. दादा किती?
पाच सुपाचं, पाच सुपा असतात, 3000 रुपये आम्ही सुपा मागे घेतो.
5 सुपा मागे.
हा, पाच सुपाचा कण असतो.
अच्छा, 5 सुपाचा सेट असतो, त्याला 5 सुपा मागे किती?
हा,
3000.
3000 रुपये, 600 रुपये एक किरकोळ.
बघा काय दादाच्या हाताची कला बघा. सूप बघा मंडळी, एकदम भारी. बघा फिनिशिंग बघा काय एकदम नीट नेटकी. अशी फिनिशिंग कोण दादा देत नाही, वरच्या वर सूप हे करतात.
नाही एवढी नसते. हे अजून अजून बांधी शिल्लक आहे, ते बांधी करायचे.
हा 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 हा.
हे बांधी शिल्लक आहे, बांधकाम करायचं आहे.
हो. आणि आता हे बिलचे काढतोस काय?
हे हा, याला वर साकाटी पाहिजे बांधायला.
अच्छा अच्छा अच्छा. ही कधी बनवलीस दादा?
हे आता पराजूरच बनवले, ते बांधायचे शिल्लक आहेत, अजून वौस शिल्लक आहेत ना.
होय काय, बरोबर. झकास. बघा मंडळी, आता काय दादाला आता बांबू ओला असतो तेव्हाच चांगले बिलचे निघतात ना.
हा, तेव्हा तेव्हा
आता रोवल्या बिवल्या पाहिजे तर कोणाची ऑर्डर घेशील काय?
ते बघ घेणार.
होय ना, आता लग्न कार्यात रोवल्या बिवल्या लागतात.
हा हा, रोवले बिरे रोवले सुपा.
तर मंडळी बघा, जमलं तर तुम्ही कमेंट करा, दादाला पाहिजे तर आपण ऑर्डर देऊ.
ऑर्डर मॉब असते रे बाबा, पण ते करायला टाइम तेवढा भेटत नाही ना.
अरे बापरे, बरं बरं.
हा.
पण दादाकडे पण ऑर्डर भरपूर आहेत, त्याच्यामुळे बघू आपण दादांकडून.
हो.
दादा मला बनवून तरी देशील 5-50?
हा हा हा.
हा, दादांकडून बघूया, बनवून घेऊया रोवल्या वगैरे.
दे.
आणि जमलं तर तुम्हाला सांगेन जेव्हा रोवल्या वगैरे बनवून आपल्याकडे तयार येतील तेव्हा मात्र आपण किंमत विंमत वगैरे सगळं सांगू.
हा
चला हे बघा असं सगळं काम चाललंय. तर आता चल, आता घरी जातो.
हा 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 हा.
हा, कधीतरी येईन, मला बनवून दाखव. दादा हिरलं बिरलं बनवतोस काय?
इथलं बरोबर तर अजून टाइम आहे रे, टाइम नाही ना, हे सुपा आहेत ते.
हा हा हा, मला हिरलं बनवून देशील?
ते पण बनवेन. हा हा
चालेल. बघा दादाने आपल्याला हिरलं बनवून देणं सांगितलं, पण सुपं बघा, सुपं काय का कुशल कारागीर असतात ना कोकणातले, असे बांबू काम करणारे किंवा बांबूचे बुरुड काम करणारे, त्यापैकी दादा आमचा एकदम बेस्ट सूप बनवतो.
हा हा.
मला असं वाटत नाही मी असं सुपाची वळण किंवा मग अशी डिझाईन पाहिली असेल. एकदम कट टू कट फिनिशिंग आहे, भारीच.
चला आता इथून आहे ना आपण थेट निघणार आहोत घरी. सो सगळ्याच आत्यांकडे आपण माघारी जाऊन आलो आहे. खरं तर आरवलीत गेलो, आरवलीतून नंतर मग किंजळकरवाडीत आलो आणि त्याच्यानंतर आता धुलपवाडीत आलो. आमची मोठी आत्या आहे गुणे आत्या, तर तिच्याकडे सकाळी सकाळी आई जाऊन आली आहे. सो सगळ्याच आत्यांकडचा आज माघारी जाण्याचा जो काही कार्यक्रम होता तर पार पडला आहे. सो आता आईला घेऊन झटपट जातो घरी, कारण पाऊस येतोय जातोय येतोय जातोय, मग कुठे गाठायला नको. चला तर मंडळी, शेवटी घरी येता येता पावसाने गाठलंच, अक्षरशः भिजवून टाकलं. तर ह्या दरम्यान तुम्ही जर <laughs> गावाला येत असाल गणपती दरम्यान, ऊन पावसाचा खेळ सुरू असतो आणि या ऊन पावसाच्या खेळामध्ये ना नक्कीच जेव्हा तुम्ही रेनकोट किंवा छत्री घालून निघता बाहेर तेव्हा पाऊस पडत नाही, पण जेव्हा तुम्ही घेऊन जात नाही तेव्हा मात्र पाऊस पडतो. तर तयारीतच जा मी म्हणे, जिथे जाल तिथे. असो. सो आत्ता पण आत्याकडून सगळ्याच आपल्या घरी आलो आहे. माझी मोठी आत्या होती, तिच्याकडे आई सकाळी सकाळी जाऊन आली होती. ती आमच्या वाडीतच राहते, जंगलातली तीन घरं. असा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला नक्कीच माहिती पडेल. सो गावाकडे आज तागायत देखील अशी माघारी जाण्याची, म्हणजे बहिणींना माघारी जाण्याची किंवा माहेरवाशिणींना माघारी जाण्याची प्रथा आहे, परंपरा आहे. ते आज तागायत कोकणातल्या मंडळीने तरी टिकवून ठेवले. आमच्या गावाला तर किंवा आमच्या संगमेश्वर तालुक्यामध्ये तर बऱ्याच ठिकाणी असं बहिणींना आणायला माघारी गणपतीला अगोदर म्हणतात ना जावं लागतं, एक माणूस कोणतरी धाडावा लागतो किंवा पाठवावा लागतो, तरच मग सासरची माणसं बहिणीला माहेरी पाठवतात. अशी सगळी पद्धत आहे. सो एक आता ती फक्त एक म्हणतात ना चाल किंवा एक रीत बनून राहिली आहे. फार असं काय पूर्वी लोक बैलगाडीने वगैरे जात, पण आता तसं नाही. आता आपण बाईकने गेलो तसंच मंडळी बाईकने जातात आणि बहिणीला वगैरे घेऊन येतात. पण तो सुवर्णकाळ जेव्हा आपण नक्कीच मला आठवतो, मी लहान असताना नक्कीच बैलगाड्या होत्या आणि त्या बैलगाडीतून जेव्हा बहिणीला दुसऱ्या गावात आणायला जात असत तेव्हाची काय फिलिंग होती असेल, हे नक्कीच ऐकून भारी वाटतं, व्हिज्युअलाइज करून भारी वाटतं. सो मंडळी, तो आपला काळ होता सुवर्ण कोकणचा, पण आता सध्या कोकण ग्लोबलाइज होत आहे, सगळ्याच चालीरीती सगळ्याच मागे पडत चालल्यात. त्याच्यातलीच ही माघारी जाणं किंवा माघारी आणायला जाणं हे हा प्रकार. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि नवीन कोणी आलं असेल तर आपल्या कोकण संस्कृती परिवारामध्ये जॉईन व्हायला विसरू नका, म्हणजेच काय तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलोच असा. गणपती बाप्पा मोरया.